चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय हिंद सर्वांना. काल जसं आपण म्हटलं त्या प्रकारे नगर परिषदचा रिझल्ट जाहीर झालेला आहे. निवड सूची आणि प्रत्यक्ष यादी म्हणजे वेटिंग लिस्ट त्यांनी जाहीर केलेली आहे आणि नगर परिषदची वेटिंग लिस्ट लागणार होती हे साहजिक होतं. ठीक आहे, तर नगर परिषदची त्या ठिकाणी वेटिंग लिस्ट लागलेली आहे मित्रांनो. हा संपूर्ण डिटेल त्या ठिकाणी पाहूया, काळजी करू नका. तर पहा या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर नगर परिषद निकाल जाहीर झालेला आहे आज. कालच तुम्हाला मी सांगितलं नगर परिषदचा रिझल्ट राहिला तुमचा सप्लाय इन्स्पेक्टर तो पण लागेल, काळजी करू नका. निवड यादी किती मार्काला लागलेली आणि त्या ठिकाणी वेटिंग लिस्ट मध्ये किती मुलं घेतलेले आहे किंवा किती मार्क वेटिंग लिस्ट लागणार आहे, याची वेटिंग लिस्ट लागणार आहे का, तर हो लागणार आहे. मग वेटिंग मध्ये किती मुलं घेणार आहेत ते पण आपण सविस्तर पाहूया. चला पाहण्याअगोदर चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ठीक आहे, सविस्तर संपूर्ण लिस्ट आहे ज्याची निवड यादी आहे आणि आता त्या ठिकाणी जर पीडीएफ पाहिलं खूप मोठ्या पीडीएफ आहेत, एका निकालाची आपण पीडीएफ घेऊन तुम्हाला दाखवतोय. चला ॲपवर निखिल पाठवतो, पाठवलं नाही, पाठवतोय. ठीक आहे, चला <clears throat> घेतो एक सेकंद. इथं पहा आता या ठिकाणी आजची जी लागलेली लिस्ट आहे नगर परिषदची, तर ही डिटेल नगर परिषदची लिस्ट इथं आहे. एक सेकंदामध्ये, एकच सेकंद. चला हा इथं आहे तुमची नगर परिषदची संपूर्ण डिटेल लिस्ट. ओके डन, ठीक आहे, दिसते क्लिअर. नगर परिषद प्रशासनालय, प्रशासन संचालनालय मुंबई, महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा गट क 2023. हा तुमचं गट क आणि गट अ वेतन श्रेणी जी दिली ती संपूर्ण इथं लागलेली आहे. ठीक आहे, चल एक सेकंद इथं बघा, एक सेकंद, थोडस प्रॉब्लेम झालेला आहे. तुमची आहे लिस्ट, थोडस कमी करून. ओके ठीक आहे, चला बघा एक पहिला जर म्हटलं तर या ठिकाणी एकूण भरायचे 24 जागा होत्या, तर तिथं थोडस वरती घेतोय. बघा फिमेल आहे, पहिली फिमेल आहे त्या ठिकाणी विभा नावाची, 92 ची जन्म डेट आहे, कास्ट आहे ओबीसी मध्ये आणि तिला मार्क आहे टोटल 200 आणि पहिलं तिचं नाव आहे 200. असे 200 वाले किती आहेत बघा. एकूण प्राप्त गुण इथं दिले, मूळ प्रवर्ग तुमची कुठली कास्ट आहे ती कास्ट इथं दिलेली आहे. देतो मी, काळजी करू नका, पीडीएफ सेंड करतो. ओके चला, त्याच्यानंतर इथं 2 नंबरला पुन्हा मुलगीच आहे जलके नावाची, भुमेश्वरी, हिला पण 200 मार्क आहे.
2 नंबर. त्याच्यानंतर इथं मेल नितीन देशमुख 198.616 मार्क आहेत. ओपन जनरल मध्ये 1 नंबर आहे मुलामध्ये. त्यानंतर इथं पाहिलं तर पाटील <clears throat> mail आहे, संपूर्ण दिले. आता इथं बघा, शेवटचं 10 नंबरचं जे आहे ज्योती पवार फिमेल आहे, ओबीसी मध्ये 198 आठ सॉरी 158 मार्क आहेत, 158. आता तुमची अनुसूचित जाती इथं ओबीसी दिली ना बघा, अनुसूचित जाती प्रारूप निवड सूची. आता अनुसूचित जातीची निवड सूची खालची ही, हा तेजस्विनी किती मार्क इथं इथला 196, SC मध्ये लेडीज. त्यानंतर मेल SC किती मार्क आहेत 191. हे नगर परिषदचं पाहतोय. पुढचं पेज घेतो, एक मिनिट, एक सेकंद. निवड सूचीचा प्रवर्ग दिलाय अनुसूचित जमाती जाती पाहिलं आपण अनुसूचित जमाती. चव्हाण मेल आहे, ST मध्ये 2च जागा आहे, त्याचं 191 लागले. आणि फिमेल मालवे नावाचं आहे 171. त्याच्यानंतर तुमच्या NT विजयवाल्यांची जागा, विजयचं मेरिट त्या ठिकाणी लागले बघा, विजयवाल्यांचं फिमेल आहे वायगुट नावाची 193 मार्क. त्याच्यानंतर मेल आहे सचिन पवार नावाचा विजयमध्ये 192 मार्क, 2 जागा. त्यानंतर क म्हणजे NTC वाले जागा आहे, NTC एकच जागा त्या ठिकाणी NTC ची होती, 195.90 ला त्या ठिकाणी मेरिट लागले. आता इतर मागास प्रवर्ग प्रारूप निवड संख्या म्हणजे हे सर्व निवड वेटिंग लिस्ट दाखवतो तुम्हाला, वेटिंगला किती आहे त्या ठिकाणी, वेटिंगचा आहे सर्व. एक दोन दिवस वेट करा, चालू आहे बोलणं माझं. चला PDF link आपल्या Govind Naval Sir नावाचं टेलिग्राम आहे, सेंड करतो, काळजी करू नका. हा ओबीसी इथं लागलं 196, 4 पदसंख्या होत्या. प्रीती नावाची मुलगी आहे 194, इथं अतुल कुमार नावाचा मुलगा आहे मेल 178 आणि विठ्ठल भुसारी 172 मार्क आहे. OBC ex serviceman असेल तो, ठीक आहे. आता याचा संपूर्ण खाली डिटेल दिलेला आहे. EWS वाल्यांचं बघा, इथं EWS.
EW च्या 2 जागा होत्या. तर अक्षय हसबे हा जो आहे इथं त्याला मार्क 96, ओपन जनरल मध्ये 1 नंबर आहे. आणि त्याच्यानंतर इथं दुसरी महिला आहे नेहवाल नावाची, 189 मार्क आहे तिला, इथं दिसतंय का? मनोज रानडे, भारतीय प्रशासन सेवा अध्यक्ष, निवड समिती आयुक्त तथा संचालनालय, नगर परिषद महाराष्ट्र मुंबई. खालचं बघा आता इथं प्रारूप निवड सूचीच आहे, 93 जागा आहेत उमेदवाराची. त्या ठिकाणी पाहिलं तर अराखीव म्हणजे ओपन दिलेला आहे, अराखीव म्हणजे ओपनच आहे. आता ओपनचं त्या ठिकाणी मेरिट जर पाहिलं बघा इथं दिलं अराखीव प्रारूप निवड सूचीतील उमेदवारांची संख्या, यांची निवड ऑलरेडी झाली निवड सूचीत. म्हणजे इथं बघा ओपन जनरलचा पहिला जो मुलगा आहे तो किती मार्कावर आहे, त्याचं नाव इथं दिलंय पटेल, पटले नाव आहे, 196 मार्क आहेत. किती मार्क आहेत? 196. दुसरा 195 आहे, मेल मेल मेल, पहिले चार सगळे मेलच साधारणतः, फक्त या ठिकाणी एक 11व्या नंबरची फिमेल आहे इथं पूजा नावाची, तिला 191 आहे. खाली घेतोय मी कुठपर्यंत आहे ते बघा, 189 त्या ठिकाणी लागलेलं आहे फिमेल, प्रतीक्षा चव्हाण नावाची फिमेल आहे इथं ओपन 189, म्हणजे ओपनचा त्या ठिकाणी 190. हे जनरल आहे संपूर्ण, याच्यामध्ये महिला जनरलची लिस्ट आहे, कुठल्या कास्ट जाऊ शकतं लक्षात ठेवा. इथं बघा ओपन मध्ये व्हीजेचं गेलंय, दिसतंय का? इथं EWS आहे, इथं NTD आहे, OBC आहे, इकडे वर EWS वाला NTD गेलंय. म्हणजे हे संपूर्ण ओपनच आहे. तर इतर कास्टपेक्षा ओपनची जी कास्ट मेरिट आहे ते साधारणतः कमी लागलेलं आहे एकंदरीत. NTD वाल्यांचं घेतलेलं आहे NTD, ठीक आहे. ओपन मध्ये NTD वाल्यांचं कमी लागलं बघा, NTD आहे, नाव आहे योगेश्वर डिगुळे, तर 195 लागलं इथे, 195 जनरल, ओपन जनरल मध्ये त्याचा 6वा नंबर आहे. त्याच्यानंतर टोटल हा 16 जागा, 16, त्याच्यानंतर ह्या 31 जागा आहे. म्हणजे अजून त्या ठिकाणी ओपनचं जे आहे तर कमी मेरिट आहे. म्हणजे ओपन मेल जर म्हटलं तर 140 PT म्हटलंय घेतोय, म्हणजे संपूर्ण त्यांनी आता दिलंय. आता याचा अर्थ काय आहे खाली घेतोय मी, LTS SPX ex serviceman याच्यानंतर कळून जाते. प्रोजेक्ट अफेक्टेड आहे, भूकंपग्रस्त आहे 140, ठीक आहे. अनुसूचित जाती प्रारूप निवड सूची उमेदवारांची संख्या, आता अनुसूचित जातीची संख्या एकूण भरायचे पद, ठीक आहे. आता एकदम खाली येतोय मी, तुमच्या लक्षात येऊन जाईल संपूर्ण, एक सेकंद थांबा, पूर्ण लागून जाईल. एक शक्यता मी तुम्हाला आजच सांगितलं, दोन्ही लागतील आज सांगितलं होतं, परंतु नगर परिषदचा लागलाय, <clears throat> पुरवठा लागेल एक उद्या लागेल, परवा 2 दिवसात लागून जाईल. ठीक आहे, एक सेकंद, आता एकदम खाली येऊया, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल संपूर्ण प्रोसेस. एकूण 44 पेजची PDF आहे. किती पेज आहे टोटल? 44 पेजची PDF आहे.
एक सेकंद, इथं PDF देतो मी तुम्हाला. आपल्या गोविंद नवल सर टेलिग्रामचं चॅनल आहे, त्याच्या चॅनल देतो मी PDF. एकंदरीत हा तुमच्या कास्टनुसार, तुमच्या समांतर आरक्षणानुसार कट ऑफ जे नगर परिषदेचं आहे तर खूप कमी लागलं. एक सेकंद, थोडीशी PDF flow मध्ये घेतोय त्यामुळे दिसणार नाही, थोडस एक सेकंद वेट करा. एकदम खाली येतो, लास्टला येतोय, एक सेकंद थांबा. हे आहे हे 44 पेज आहे. किती 44 नंबरचं पेज आहे, एकूण 44 पेज आहे. आता इथं आर्थिक दुर्बळ घटक, ठीक आहे. मग वेटिंग लिस्ट कोणाला घेतलं, एक सेकंद थांबा. आता बघा इथं दिसतंय का हे प्रतीक्षा यादीतील निवडीचा प्रवर्ग, म्हणजे इथं हे तुमचे मुलं त्यांनी कशासाठी घेतले, निवड म्हणजे वेटिंग साठी घेतलेले आहेत. आणि वेटिंग साठी मुलं किती मुलं घेऊ शकतात वेटिंग साठी, तर त्यांचं जे घ्यायचे ते घेतील वेटिंग साठी, ठीक आहे. तर वेटिंग लिस्ट सुद्धा आहे का, तर ही संपूर्ण वेटिंग लिस्ट आहे. आता इथं का या ठिकाणी आहे अदर बॅकवर्ड क्लास म्हणजे ओबीसी वाल्यांचा 176 वाला मुलगा वेटिंगला आहे, महिला. आता वेटिंग लिस्ट त्यांनी खाली सुरुवात केली, निवड सूची संपल्यानंतर बहुतेक त्यांनी वेटिंग लिस्ट दिलेली आहे, थोडंसं वर जावं लागतंय. पीडीएफ तुम्हाला आपल्या देतो, हा गोविंद नवल सर नावाचा टेलिग्रामचा जो ग्रुप आहे त्यावर देतोय. हा निवड प्रारूप निवड सूची उमेदवारी संख्या आहे, इथपर्यंत निवड सूचीच आहे, निवडीचा मार्ग दिला आहे इथपर्यंत, ठीक आहे. एक सेकंद, हा चला. एकंदरीत याची तुम्हाला संपूर्ण पीडीएफ देतो मी, काळजी करू नका. रिझल्ट लागायचा होता नगर परिषदचा, तो लागलेला आहे. नगर परिषदचा जो रिझल्ट वेटिंगला होता तो लागलेला आहे. मित्रांनो तुम्ही तुमचं त्या ठिकाणी नाव आहे का आणि तुम्हाला किती मार्क आहेत, निवड सूचीमध्ये नाव आहे का किंवा त्या ठिकाणी वेटिंग लिस्ट मध्ये नाव आहे, एकदा चेक करा सर्वजण. खूप साऱ्या त्या ठिकाणी पीडीएफ आहेत. या ठिकाणी गोविंद नवल सर नावाचा आपला जो टेलिग्रामचा ग्रुप आहे त्या ग्रुपवर मी शेअर करतो, तिथं एकदा चेक करून घ्या, कारण खूप मोठे पीडीएफ आहे. बघा इथं गोविंद नवल सर असं नावाचे पीडीएफ आहे, सॉरी आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, टाका येऊन जाईल. किंवा महान्यू अपडेट नाव, अगोदर त्याचं महान्यू अपडेट नावाचं नाव होतं, आपण चेंज केलं महान्यू अपडेट. इथं संपूर्ण पीडीएफ जे आहे ते अजून शेअर नाही केले तुम्ही, मग चेक करून घ्या संपूर्ण. आणि आरोग्य सेवकचा तुमचा जर फॉर्म परीक्षा असेल, आज झाली असेल तर बघा एक 49 रुपयामध्ये आपली बॅच होती, ज्यामध्ये फक्त त्या ठिकाणी एक अर्ध्या तासात संपूर्ण ऑनलाईन वाचून घ्यायचे. दहावीचं जो पुस्तक आहे, दहावी भाग 1 आणि भाग 2.
भाग 1 आणि भाग 2 दोन्ही त्या ठिकाणी वन लाईन दिले. आजच्या पेपरमध्ये सर्वाधिक तांत्रिकचे प्रश्न त्या 10वीच्या पुस्तकातून आले, ज्याचं आपण त्या ठिकाणी तुम्हाला वन लाईन टाईप मध्ये सोपं करून दिलेलं आहे. डिस्क्रिप्शन मध्ये ऍपची लिंक दिली, ऍप डाउनलोड करा मित्रांनो. नक्की त्या ठिकाणी 100% तुम्हाला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. आजचा फायदा विषय नाही, फर्स्ट शिफ्ट सेकंड शिफ्टच्या पोरांना फायदा झालेला आहे, ज्याचा अर्थ तुम्हाला सुद्धा उद्या फायदा होणार आहे. ऍपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिली मित्रांनो मी. फक्त 49 रुपयामध्ये बॅच आहे, तिथं बॅच मध्ये लिहिलंय इयत्ता 10वीचं भाग 1 भाग 2 संपूर्ण वन लाईन क्वेश्चन, तेवढी एकदा घेऊन टाका. ठीक आहे, चला. मला 112 असून नाव नाही सर असेल, बरोबर. इथं बघा, इथं वेटिंग लिस्ट हे जे आपण पाहिलं ना प्रत्यक्ष यादी निवड यादीचा प्रवर्ग, इथं वेटिंग लिस्ट दाखवतो तुम्हाला, दाखवली ना आपण, कारण इथं थोडंसं नॉर्मलायझेशन मध्ये घोळ झालेला आहे. घोळ म्हणजे तसं नाही, म्हणजे मार्क कमी जास्त झालेले, तसा घोळ आहे बघा. प्रत्यक्ष यादीतील निवड यादी निवडीचा प्रवर्ग म्हणजे तुमचं या ठिकाणी निवड सूची दिलेली आहे. आता ही कुणाची निवड सूची आहे? EWS वाल्यांची. 176 वाला पोरगा EWS चा वेटिंगला आहे. ठीक आहे, 170 वाला 170, 159, 154, 154, 152, 152 EWS waiting list एक सर्व्हिसमॅनची आहे. त्याच्यानंतर इथं बघा वेटिंग लिस्ट, इथं वेटिंग लिस्ट कुणाची वेटिंग लिस्ट ही OBC वाल्यांची. OBC वाल्यांचं 175 वाला वेटिंगला आहे, 150 वाला वेटिंगला आहे, OBC ex serviceman दिले. हे संपूर्ण वेटिंग प्रत्यक्ष यादीतील निवडीचा मार्ग, त्यामुळे एकदा चेक करून घ्या. कुठली त्या ठिकाणी PDF खूप खूप सारे PDF आहे, म्हणजे PDF मध्ये एकदा चेक करून घ्या. एक PDF 44 पेजची आहे, एकूण PDF किती आहेत बघा, खूप सारे PDF आहेत, चेक करून घ्या. प्रत्यक्ष यादीत निवडीचा प्रवर्ग इथं दिले, कुठलं विजयवाल्यांची वेटिंग लिस्ट, ही विजय संपूर्ण विजयवाल्यांची वेटिंग लिस्ट आहे. विजयची वेटिंग लिस्ट किती आहे? विजयची वेटिंग लिस्ट 121.73 विजयवाल्यांची वेटिंग लिस्ट. NTB वाल्यांची वेटिंग लिस्ट ही NTB वाल्यांची 183, 182, 182, 182, 180 पर्यंत NTB वाल्यांची वेटिंग लिस्ट ही संपूर्ण NTB ची. शेवट NTB वाला वेटिंगचा किती मार्कावाला आहे तर त्या ठिकाणी 116 मार्कावाला. कोणाचा 116? एक सेकंड, 116 ex serviceman, NTB ex serviceman 116 वाला वेटिंगला. NTC त्या ठिकाणी वेटिंग लिस्ट दिसतंय की WL म्हणजे वेटिंग लिस्ट दिलेला आहे. इथं मार्क 189, 178 वाला, ठीक आहे. पुन्हा NTC वाले 177, शेवटी खाली 147 एक सर्व्हिसमॅन. अशा प्रकारे संपूर्ण दिलेला PDF खूप मोठी आहे, वाचायला गेलो खूप वेळ लागेल. ठीक आहे, चला त्या ठिकाणी मी तुम्हाला संपूर्ण आपल्या टेलिग्रामला देतो, टेलिग्राम जॉईन करा. डिस्क्रिप्शन मध्ये टेलिग्रामची लिंक आहे, त्या ठिकाणी ऍपची सुद्धा लिंक, ऍप डाउनलोड करा. उद्या तुमचा पेपर ज्याचा असेल आरोग्य सेवक 40% 50% तर फक्त 49 रुपयामध्ये सर्व ऑनलाईन दिलेले आहेत. श्री अकॅडमी नावाचं ऍप आहे, डाउनलोड करा, घ्या. ओके, चला.
संपूर्ण प्रतीक्षा यादी, निवड यादी दोन्ही त्या ठिकाणी दिलेलं आहे. लेक्चर आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका पोरांनो.